नवरात्री दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या राशींना विशेष लाभ होणार? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो नवरात्री हा भारतीय परंपरेतील सर्वात पवित्र आणि शक्तिमान सण मानला जातो. नऊ दिवस आणि नवरात्री देवी दुर्गेचे नऊ स्वरूपांची पूजा केली जाते. या काळात संपूर्ण वातावरण एक दिव्य ऊर्जा निर्माण होते, जी प्रत्येकाला आध्यात्मिक शांती, आत्मविश्वास आणि नव्या सुरुवातीची प्रेरणा देते. पण प्रत्येक वर्षी नवरात्रीचा प्रभाव वेगळा असतो. ग्रहांची स्थिती, नक्षत्र, तिथी आणि योग यानुसार काही राशींना विशेष लाभ मिळतो. दोन हजार पंचवीसच्या नवरात्रीमध्ये कोणत्या राशींवर देवी दुर्गेची विशेष कृपा होणार आहे, आपण आता पूर्ण पाहणार आहोत. नवरात्री दोन हजार पंचवीसची तारीख आणि ग्रहस्थिती पाहता बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होऊन एक ऑक्टोबर रोजी संपेल. हा काळ केवळ धार्मिकदृष्ट्या नव्हे तर ज्योतिषशास्त्रीयदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. या नवरात्रीत बुध ग्रह कन्या राशीत प्रवेश करणार आहे. बुध हा बुद्धिमत्ता, संवाद कौशल्य, व्यापार, तर्कशक्ती आणि आर्थिक लाभाचा ग्रह मानला जातो. त्यामुळे या गोचरामुळे काही राशींना दुहेरी लाभ मिळणार आहे. विशेष लाभ होणाऱ्या राशी मित्रांनो, कन्या राशी यामध्ये पाहता कन्या राशीला बुध ग्रह हा कन्या राशीचा स्वामी ग्रह आहे आणि तोच या नवरात्रीच्या काळात स्वतःच्या राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे कन्या राशीच्या जातकांसाठी हा काळ अत्यंत भाग्यशाली ठरणार आहे. तर मित्रांनो, लाभ क्षेत्र पाहता कन्या राशीसाठी नोकरीत प्रगती होईल, नवीन जबाबदाऱ्या आणि पदोन्नती होणार आहे. व्यवसाय विस्तार, नवीन करार आणि आर्थिक नफा. तसंच अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा उत्तम काळ राहणार आहे. प्रवासाचे देखील शुभयोग तुमच्या ह्याच्यात तयार होत आहे. आता उपाय पाहता दररोज देवी महाकाळीची पूजा करा आणि ओम द्रुम दुर्गाय नमः या मंत्राचा जप करा. सिंह राशीसाठी पाहता सिंह राशीच्या लोकांसाठी नवरात्री दोन हजार पंचवीस आत्मविश्वास वाढवणारी आहे. या काळात त्यांचे नेतृत्वगुण अधोरेखित होतील आणि समाजात मानसन्मान वाढेल. लाभक्षेत्र पाहता मित्रांनो, सिंह राशीसाठी आरोग्यात देखील खूप चांगली सुधारणा होणार आहे. तसेच नवीन नोकरी किंवा प्रकल्पात यश मिळण्याची देखील सिंह राशीला संधी आहे. कुटुंबियामध्ये सौहार्द आणि आनंद देखील सिंह राशीसाठी येणार आहे. नाव आणि प्रतिष्ठा देखील तुमची वाढणार आहे. आता उपाय पाहता सिंह राशीसाठी देवी कात्यायनीची उपासना करा. नवरात्रीत लाल रंगाचे फळ किंवा वस्त्रदान केल्यास विशेष लाभ होईल. मकर राशीसाठी पाहता मकर राशीसाठी नवरात्री दोन हजार पंचवीस हा काळ अडथळे दूर करणारा आणि नवीन मार्ग खुला करणारा ठरणार आहे. बुधाच्या प्रभावामुळे संवाद कौशल्य वाढेल आणि जुन्या अडचणी सुटतील. लाभ क्षेत्र पाहता मकर राशीसाठी आर्थिक स्थैर्य आणि नवीन कमाईचा मार्ग देखील खुले होणार आहेत. लेखन, कला, पब्लिक स्पीकिंगमध्ये देखील त्यांना यश मिळेल. व्यापारात नवीन संधी देखील त्यांना मिळणार आहे. मित्रांनो, अडकलेला व्यवहार पूर्ण होण्याची देखील शक्यता आहे. उपाय पाहता देवी ब्रह्मचारिणीला अर्पण केलेले पांढरे फूल किंवा दुधाचा नैवेद्य लाभदायी ठरेल. इतर राशीवर प्रभाव पाहता इतर राशींनाही नवरात्रीमध्ये सामान्य लाभ मिळतो, कारण हा काळ आध्यात्मिक आणि ऊर्जात्मक शुद्धीकरणाचा देखील हा काळ असतो. जर एखाद्या राशीला ग्रहदोषामुळे अडचणी जाणवत असतील तर भक्तीने केलेली पूजा, व्रत त्यांचे दोष कमी करू शकतात. आरोग्य आणि मानसिक शांतता याकडे विशेष लक्ष देणं का महत्त्वाचं आहे ह्या काळात? तर नवरात्रीत सर्वसामान्य उपाय जर तुम्ही कराल तर नवरात्रीच्या काळात सर्व राशींना काही सोपे उपाय केले तर देवीची कृपा देखील सहज तुम्हाला मिळू शकते. कलश स्थापना शुभ मुहूर्त करा. दररोज देवीच्या मंत्राचा जप करा. सात्विक आहार आणि उपवास पाळा. गरजू लोकांना अन्नदान किंवा वस्त्रदान करा. घर स्वच्छ ठेवा आणि पूजास्थळी दीप प्रज्वलित करा. नवरात्री दोन हजार पंचवीस मध्ये कन्या, सिंह आणि मकर राशीच्या जातकांना विशेष लाभ होणार आहे. या राशींना करिअर, आर्थिक स्थिती, मान सन्मान आणि कौटुंबिक जीवनात प्रगती दिसेल. पण हे लक्षात ठेवा, नवरात्रीचा खार खरा लाभ फक्त ज्योतिषशास्त्रावर अवलंबून नाही, तर आपल्या श्रद्धा, भक्ती आणि कृतीवर अवलंबून आहे. जेवढी निष्ठा आणि शुद्ध भावनेने आपण देवीची आराधना करू तेवढं तिचा आशीर्वाद प्रत्येक राशीला लाभेल. तुमच्या मनात देखील असे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा, त्यावर देखील आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.